मराठा आरक्षणाची ज्योत ज्या ठिकाणाहून पेटली त्या antarwali sarati येथील मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलन आणि उपोषण केलं. त्यांच्या उपोषणाला खंबीरपणे साथ देणारे मनोज जरांगे पाटील आणि त्यांचे संपूर्ण अंतरवालीकर आपल्या सोबत आहेत. एकंदरीत आपण त्यांनी पायवारी आहे, आपण बघू शकतो हातामध्ये भगवी पताका आणि एकंदरीत मनोज जरांगे पाटलांच्या हाकेला साथ देणाऱ्या अंतरवालीकर आहेत. काय सांगाल एकंदरीत तुम्ही पायी चालताय, कशा भावना आहेत आणि आरक्षण मिळावं म्हणून तुम्ही मनोज जरांगे पाटलांसोबत वेळोवेळी राहिला आहात, काय सांगाल?
आमची एकच मागणी आहे, आम्ही 29 ऑगस्ट पासून दादाला पाठिंबा देत होतो. आज सुद्धा आम्ही मुंबईला जाईपर्यंत दादाला पाठिंबा देणार आहे. मुंबईला गेलं सरकारने एवढं हलक्यात नाही घेऊ, आम्ही मुंबईला जाणार आहे, आरक्षण घेतल्याशिवाय माघार येणार नाही. सरकारला कळायला पाहिजे, भगवा वादळ मुंबईला यायला लागलं, त्यांनी यायचं काम पडलं होतं, पण सरकारला वाटलं नाही यायला लागलं, पण याचे खूप वाईट परिणाम होणार आहे. आता मुंबईला जवळपास 3 कोटी मराठी येणार, सरकारने त्यांची संडासची व्यवस्था करून ठेवली पाहिजे. आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय माघार घेणार नाही.
काय सांगाल, हातामध्ये भगवी पताका आहे, मनोज जरांगे पाटलांच्या पहिल्यापासून सुरुवातीच्या संघर्षापासून तुम्ही सोबत आहेत. अंतरवालीमध्ये ठिकाणी लाठीचार्ज झाला त्या ठिकाणी तुम्ही साक्षीदार आहेत, कशा प्रकार होता आणि काय सविस्तर सांगाल? कारण भगवी पताका आहे, मनोज जरांगे पाटलांच्या समोर तुम्ही चालता पाहिजे, काय असणार आहे?
लाठीचार्ज झाला तो अतिशय काय दुर्दैवी घटना होती, असं व्हायला नव्हतं पाहिजे.
दुर्दैवी.
पण जे काही झालं, जे काही मंत्री वगैरे इन्व्हॉल्व असतील त्यांच्या नंतर सखोल चौकशी व्हायला पाहिजे. ते काही अजून समोर आलेले नाही. ते अगोदर की बाबा जाहीर माफी मागितली, जाहीर माफी मागितली, परत उलटून पडले की आमच्या पोलीस लोकांना तुम्ही अगोदर मारलं. तर जे काही तिथे वयोवृद्ध बसलेले होते हरिपाठ घेत होते, हरिपाठ घेताना कोणी कोणाला मारू शकतं का? दगड आमच्याकडे काहीच नव्हतं हत्यार, त्यांच्याकडे हेल्मेट होते, त्यांच्याकडे नळकांडी, अजून ते काय जे काही त्यांचे गन वगैरे होते ते सगळे इन्स्ट्रुमेंट ते सोबत घेऊन आले होते. आपल्याकडे काहीच नव्हतं. त्यांनी लोकांना मारलं आणि वरतून असं म्हणाले की बाबा तुम्ही आमच्या पोलीस लोकांना मारलं. जवळजवळ 200 ते 150 मराठा लोक जखमी होते आणि फक्त 30-32 काहीतरी पोलीस ते पण ते त्यांच्या बचाव कार्यामध्ये झाले की त्यांनी लोकांना मारलं म्हणून त्यांना त्रास झाला. एक तर ते ज्या गावात 2 ते 8 हजार लोकसंख्या आहे अशा गावात तुम्ही 4-5 हजार फक्त पोलीस फोर्स पाठवते, कशासाठी? फक्त फक्त एका माणसाला उचलण्यासाठी. तर आता हात लावून दाखवा म्हणा पाटलांना, मग आम्ही मराठी आहे आणि तुम्ही पण आहे म्हणा, सरकार काय टिकतं मग ते आम्ही पण बघतो.
आता तुम्ही शेवटपर्यंत पाटलांसोबत सोबत जाणार का?
शेवटपर्यंत जोपर्यंत पाटील म्हणत नाही थांबायचं तोपर्यंत आता थांबायचं नाही. आता जर थांबलो तर ही लढाई विझून जाईल आणि ही आपल्याला विजायची नाही. हे जे काही आहे म्हणजे जे काही आंदोलनाचं तीव्र आहे ते होऊ द्यायचं, बंद करायचं नाही. आंदोलन जर बंद झालं तर आरक्षण भेटणार नाही आणि आता मुंबईमधून आरक्षण घेतल्याशिवाय वापस यायचंच नाही. मग काय
काय सांगशील दीदी, तुम्ही पहिल्यापासून मनोज जरांगे पाटलांच्या सोबत आहेत, काय भावना आहे? तुम्ही पै पै वारी काढलेली आंदोलनासाठी मराठा मुंबईला,
आम्हाला तर म्हणजे पाटलांनी शब्द दिलेला आहे, आरक्षण घेतल्याशिवाय माघार नाही. पाटील जर सगळं सोडून समजा हे करत असेल तर आम्ही कशाला मागं हटू? ते आमच्यासाठीच करताय ना, मग आम्ही पण आरक्षण घेतल्याशिवाय आता माघार नाही. आम्ही आता मुंबईला जाऊन सरकारने आम्हाला आरक्षण दिलंच पाहिजे यासाठी आम्ही मुंबईला जातो.
सरकार मुंबईला येऊन देईल का पण?
कसं नाही होणार? मुंबई सरकारची थोडी आहे, मुंबई कोणाच्या बापाची जागीर नाहीये, कोणी येऊ शकतं, कोणी राजधानी येते, आम्ही जाऊ शकतो, फिरायला चाललो आम्ही.
काय सांगाल, आज पायी वारी काढलेली?
मुंबईला जाणार म्हणजे त्यात वेळ तर त्यांनी येऊ दिली नाही पाहिजे तोपर्यंत आम्ही तिथं येईपर्यंत. तुम्हाला जर वाटत असेल मराठी तिथं आल्यावर गर्दी होईल, हे होईल, तुम्ही तयार करा GR पूर्ण सरसकट कुणबी प्रमाणपत्र तयार करा, आम्ही येणार नाही. आम्ही तिथं तर येणारच. आता तुम्ही जर आम्हाला जेवढं अडवताल तेवढं जास्त येऊ मग आम्ही इकडं.
अजित पवार म्हणतात कायदा हातात घेऊ नका.
अजित पवार म्हटले की कायदा हातात घेऊ नका.
तुम्ही स्वतः घेतला तर चालतो, दोन उपमुख्यमंत्री बरे चालतात तुमच्या महाराष्ट्राला, आणि आम्ही हातात घेतला का कायदा? आम्ही कोणताही कायदा हातात घेतलेला नाही. आम्ही जे आमचं हक्काचं आरक्षण आहे ते मागतोय.
7 महिन्यापासून जरांगे पाटलाचा लढा चालू आहे. नुसते आश्वासन देऊन खोटं खोटं बोलून पुढे पुढे रेडी चालेल, वेळ मागत वेळ काळपणा कवर करायचा आम्ही.
काय सांगा, तुमच्यासोबत अजून कोण असणार आहे सोबत? तुम्ही चौघी जण आहेत, पण अजून सोबत कोण आहे?
आमच्या जवळपास 2000 लेडीज पाठीमागे आहे. पण आम्ही पुढे येतो दादाच्या. लेडीज काही गाड्यात बसलेले, काही काही चाललेले. तर आमच्या काही समजा आजी बी वयस्कर आजी आहे, काही समजा माझ्या वयाच्या काही तरुण मुली आहे कॉलेज, यांना अशा आरक्षणाची गरज आहे, शिक्षणाला आरक्षण पाहिजे, अशा भरपूर तरुण याच्यामध्ये उतरलेले आहे आता. आणि सगळ्यात एकच विचार आहे, आरक्षण घेतल्याशिवाय माघार घ्यायची नाही.
एकंदरीत बघू शकतो आंतरवलीतील ग्रामस्थ आहेत, जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत कुठल्याही प्रकारची माघार नसणार आहे आणि आरक्षण जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत हा लढा आमचा कायमस्वरूपी समोर चालणार आहे. आरक्षण मिळणार तोपर्यंत माघार असणार असं सांगितलेलं आहे. योगेश काशीद, बीड.